वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी अभिनेत्री Ketki chitle आणि कार्यक्रम संयोजक बाजीराव धर्माधिकारी यांच्या विरोधात परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये 29 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल झालाय. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी परळीत राज्यस्तरीय ब्राह्मण ऐक्य परिषद झाली होती. या परिषदेत अभिनेत्री Ketki chitle हिने वादग्रस्त वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. परळी इथल्या आंबेडकरी बांधवांनी आणि सकल मराठा समाजाच्या वतीने परळी शहर पोलीस तसंच उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शहर पोलीस स्टेशनला वंचित युवा बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष प्रेम जगतकर यांच्या फिर्यादीवरून संयोजक बाजीराव धर्माधिकारी, Ketki chitle यांच्या विरोधात कलम 295 अ तसंच कलम 505(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास परळी शहरचे पोलीस निरीक्षक संजय लोहकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे हे करत आहेत.